हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, Sangita's Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी भरली कारली करून दाखवणार आहे, चमचमीत भरली कारली. तर बघा त्यासाठी काय काय लागतं ते. हे मी पावशेर कारली घेतलेली आहे छान बघून. आता आपण ती चिरून घेणार आहोत, तिचे तुकडे करून घेणार आहोत छोटे छोटे, आणि आतले आपण बिया काढून टाकणार आहोत. तर चला तर आता आपण बघू. मागचा भाग काढून टाकायचा कारल्याचा आणि असे तुकडे करून घ्यायचे कारल्याचे आणि असे चीर मारून घ्यायची. जर कोवळ्या बिया असतील तर ठेवायच्या, कडक बिया असेल ना तर काढून टाकायचं. आपल्याला त्यामध्ये मसाला भरायचा आहे, त्याच्यामुळे आपण त्या आतला भाग काढूनच टाकणार आहोत. असे तुकडे करून घ्यायचे. बघा कशी चीर मारून घेतलेली आहे मी एका साईडने. अशी एका साईडने चीर मारून घ्यायची आणि ह्यात मसाला भरायचा आपण नंतर. पण मी आता ही अशी बघा कसं आतलं सगळ्या बिया काढून घेतल्या आहे मसाला भरण्यासाठी. आता मी हे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं कडवटपणा जाण्यासाठी थोडं बॉईल करून घेणार आहे. चला, पण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ह्यामध्ये आपण ही कारली घालून घेणार आहोत. जास्त काही शिजवायची नाही आपल्याला, फक्त कडवटपणा जाण्यासाठी थोडीशी बॉईल करून घ्यायची. त्यामध्ये आपण हळदही घालणार आहोत, थोडी मीठ घालणार आहोत, म्हणजे मिठाची चव कारल्याला आतपर्यंत जाते. आणि ह्यातच आपण चिंच पण घालून घेणार आहोत, म्हणजे चिंचही छान त्या त्याच्याबरोबर शिजून निघते आणि कारल्याला चिंचेचा आंबटपणा बसतो. आता झाकण ठेवू आणि पाच मिनिटं उकडून घेऊ. आता आपण बघूया छान हे बघा अशा प्रकारे ना शिजून घ्यायची. हा बॉईल करून घेतलेले आहेत. आता आपण बाहेर काढून घेऊया. आता आपण कारली बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण याचा मसाला तयार करून घेऊ. मिक्सरमध्ये मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे एक वाटी, खोबरं भाजून घेतलेलं आहे अर्धी वाटी. ह्यातच आपण दोन चमचे तीळही भाजून घेतलेले आहेत, थोडं जिरं, लसणाच्या पाकळ्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या. लसणामुळं छान छान कारल कारलं लागतं खमंग. त्यामध्ये कढीपत्त्याची एक दोन पानं घालून घेणार आहोत मिक्सरलाच आणि थोडीशी कोथिंबीर, थोड्या काड्या घ्यायच्या आणि ह्यात थोडं पाणी घालून किंचित असं सुकंच वाटून घ्यायचं. एक टेबलस्पून पाणी घालून असं कोरडं छान वाटून घ्यायचं हे मिक्सरला. चला तर आपण वाटून घेऊ. पण जाडसरच वाटून घेतलेलं आहे. आता आपण आता एका ताटात काढून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये सुके मसाले घालून घेणार आहोत. ही काश्मीरी मिरची पावडर आहे, हा आपला घरगुती कांदा लसूण मसाला आहे, मीठ आहे, हळद आहे आणि ही धना पावडर आहे. एक एक चमचा घेतलेला आहे मी. तर हे आपण ह्यामध्ये घालून घेऊया. आपण घाल घालून घेतलेले आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. ह्यातच थोडं तेल घालणार आहोत आपण किंचित. छान हातानेच मळून घेणार आहोत, छान मिक्स करून घेणार आहोत. भरून घ्यायचं आतमध्ये दाबून दाबून मसाला असा पॅक असा छान भरून घ्यायचा. बघा मी अशी सगळी कारली भरून घेतलेली आहे आणि हा मसाला आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. चला आता आपण फोडणीची तयारी करू. आता आपण पॅन ठेवलेला आहे कढई. आता आपण तेल घालून घेणार आहोत दोन पळ्या. गरम झालेलं आहे आपलं. आता आपण फोडणी करून घेऊ. मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडली की आता जिरा घालून घेऊया. कढीपत्त्याची दोन तीन पानं, हिंग घालून घेऊया. किंचित हळद घालूया म्हणजे कलर छान येतो. आता ह्यामध्ये आपण मसाला भरलेली कारली घालून घेणार आहोत.
ही यामध्ये छान परतून घेणार आहोत तेलामध्ये. तुम्ही बघू शकता. बघूया, छान छान परतली गेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्यामध्ये मसाला घालून घेऊया, तो उरलेला आपला. थोडा गूळ घालून घेऊया. गुळामुळे सुद्धा छान त्याला चव येते. चिंच गुळामुळं आंबट, गोड, तिखट आणि का कारल्याचा कडवटपणा अशी सगळी सगळ्या टेस्ट एकत्र होतात आणि त्याची एक छान रेसिपी तयार होते. चविष्ट, चमचमीत. छान परतून घेऊया आपण. आणि कारली ही मधुमेह लोक असतात ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी तर खूप गुणकारी आहे. कर्करोगावर सुद्धा कारली कारलीची भाजी खाणं खूप चांगलं आहे कर्करोगावर, कारण त्या ज्या पेशी तयार होतात त्या पेशींना पेशींना मारण्यासाठी या कारल्याचा उपयोग होतो. आता आपण जे आपण कारली उकडून घेतली होती त्यामध्ये चिंच पण आपण घातलेली होती, ते चिंचेचं पाणी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत थोडं. आणि ह्यामध्ये वाफेवरच मंद गॅस करून झाकण ठेवून दहा मिनिटं भाजी करून घेणार आहोत. आता आपण झाकण ठेवूया. आपण झाकण उघडून बघूया आपलं कारलं कसं झालंय ते. बघू शकता तुम्ही किती छान, बघा मस्त झालं आपलं भरलं चमचमीत कारलं. बघा, आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत वरून.
झालं आपलं कारल्याचं भरली कारल्याची भाजी तयार. बघा आता हे कारल्याची भाजी आपण भरून केलेली, किती छान कलर आलाय, मस्त दिसती, वासही छान येतो, सुंदर झालेली आहे भाजी. तुम्हाला कशी वाटली? मला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Thank you.